नादा लागलो त्याच्यामुळे देवाने आपल्यावरती कृपा करावी महाराज हा कृपा करावी त्याशिवाय होत नाही म्हणून म्हणतात मनसी काय वागा आणि ह्याची दे गा पांडुर पांडुरंगा देवा दुसरं काही देऊ नको हा सदैव नेहमी करता संत समागम घडू दे संत समागमी धरावी आवडी करावी करावी तातडी परमार्थ एक लक्षात घ्या देव स्वतः होऊन येत नाही संत त्याला बोलवतात हा एकच टाळी झाली एकच टाळी झाली चंद्रा म्हणून कीर्तन इफेक्टिव्ह व्हावं नॉट अफेक्टिव्ह परिणामकारक कीर्तन व्हावं प्रत्यक्ष भगवान परमात्मा नामदेराच्या कीर्तनामध्ये नाचतात लक्षात घ्या हा अतिशय गोड अशा प्रकारचं कीर्तन गायन वादन कोमल स्वरात असाव गुर महाग लागले पळवाय पळवायला लागली मला आवडतच नाही कोमल स्वरामध्ये गाव कोमल स्वरामध्ये स्वयंपाक करताना सुद्धा आदळ करून येऊ एक बाई भांडी घासताना भांडीच आदळ आली मी त्या बाईला म्हणलं भांडी का आदळती आदळ नको तर काय करू म्हणली सगळ्या भांडीवर हेच नाव आहे मी म्हणलं नवऱ्याला आदळ की भांडी का आदळती लई चित्र बाया बारामतीला एक म्हातारी कीर्तनातच मधी उठली महाराज महाराज मेन का एवढं वय झालं तर गुडघं हलकेत गुडगं चांगलं होतं तो काय करीत होतो हाय का काय विचाराचा प्रश्न आहे मला ती म्हातारी म्हणती गुडगं चांगलं होतं काय करत मी बी म्हणलं जिंग जिंगा जींग जींग थेटके माझ्या गुडघ्यावर ना तुला काय पेटवायचं हा <laughs> नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी नाम संकीर्तन वैष्णवाची वैष्णवाची जोडी कीर्तन म्हणलं साडेआठ ला पकवाज वाजला मुलं टाळ घेऊन उभारायला वेळेला कीर्तन सुरू झालं घ्यायला म्हणायचं गावाला सप्तीची गरज आहे नाहीतर रा पकवाजा जांभळली येत याच येण mmm. करा करायचं गायनाचे उड्या पुली या मनाशी आणून आनंदी आवडी कीर्तन आनंदानं करावं भजन आनंदानं करावं आता पंचपदी चालती गाय गावाला नमूनच आहे पकवाच्या ना आधी देवळात येऊन झोपायचं ये न करानं उशिरा यायचं आणि ह्या दोघा चौघांनी तंबाखू मळत वाटेवर बसायचं तंबाखू खाऊन थुकून झाली मग मनाचा गंपा उठके ए दिलीपा पाजर बस का टाळा <laughs> घरला जावा बर तुम्ही म्हण मला सांगा आपल्या मुलाच्या मुलीच्या लग्नाचा आपल्याला किती उत्साह असतो इतका उत्साह हो कुठं बघितला नाही की नाही लग्न होतं नवरा बायकोच ना आवाज बसतो संकीर्तन वैष्णवाची जोडी आनंद गोडी मी सांगतो पहिला बी ना आताचा बी पिंपळवाडीचा सरपंच चांगला असला पाहिजे त्याशिवाय सप्ताच होत नाही हा हळला गा सपता कोणावर अवलंबून आहे गावचा जो डोळा असतो त्याच्यावर आहे हे करा परानो आम्ही काय येऊ न येऊ पण तुम्ही करा तवा एवढा समाज जमतोय आणि थोडी नाही बाबर महाराज मला कळलं व्यासपीठ तुमच्याकडं झटाळे वाजवा ताना हा व्यासपीठ एवढे दिवस सांभाळणं अवघड आहे महाराज जरा थोडं बोललं तर मला राग येतोय हा लक्षात आलं का दोन वर्ष झालं मला शुगर झाली व मी डॉक्टरकडे गेलो त्यानं मला उलता पालता केलं मला तपासलं डॉक्टर मला गोड काय खाऊ नका लाडू खाऊ नका जिलेबी खाऊ नका बासुंदी खाऊ नका पेडं बर्फी खाऊ नका बालुशाही खाऊ नका मोतीचूर लाडू खाऊ नका मैसूर पाक खाऊ नका डॉक्टर म्हणला आ पेडं खाऊ नका बार खाऊ नका ज्वारीची वाकर खाऊ नका बाजरीची वाकर खाऊ नका आंब खाऊ नका केळ खाऊ नका द्राक्षे खाऊ नका अंजीर खाऊ नका सफरचंद खाऊ नका मी त्या डॉक्टरला म्हणलं पिंडी पिंडी घास गवत खाऊ का म्हणलं गायबाण्या खाऊ तर काय र चार महिन्यात मी सगळं खातो गुळ खातो साखर गोडच्या पितू न खाता बी मी मरणार आहे त्याच्याकेशा खाऊन मारावं म्हणजे कावळ्याचा ह्या लपाटा वाचल सो घे कॾा